तुम्ही समोरच बघू शकता, आपण एक बाईट करली होती पावसाळ्यामध्ये, एक लाख सत्तर हजाराची खरेदी भालगावचे सुनीलदादा म्हात्रे आणि डावलपाड्याचे पितांबरदादा फुलोरे यांच्या दावणीला आलेला हा लक्षा. आणि ती बाईट पण खूप व्हायरल झाली होती आणि कुठेतरी सर्वांनी कौतुक केलं की वासरू खूप कमी किमतीमध्ये चांगला मिळाला आहे त्यांना. आणि तो मिळाल्यानंतर त्याची आत्तापर्यंत किती गुलाला झाली आणि तो प्रवास काय आहे तो जाणून घेऊया. समोर आहे सुनीलदादा म्हात्रे. बघा, साधं सिंपल गाडा मालक, कुठल्याच प्रकारचं काही घमंड नाही, काय नाही, आणि नेहमी येतात आणि गुलालाचं मानकरी होऊन जातात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाड्या झाल्या? कारण प्रत्येक मैदानामध्ये मी बघतो दोन दोन गाड्या होतात, आज पण दोन झाल्या ना.
आज पण दोन झाल्या.
कशी गती लावतो घेतल्यासारखा तुम्ही काय बोलाल?
स्पीड आहे वासराला, पहिलेपासून जास्ती स्पीड आहे. आता
बरोबर आहे. ज्या प्रकारे आपण खरेदीची बाहेर करली होती, कुठेतरी खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला वासरू मिळाला असे कमेंट आले त्याने त्याच्यामध्ये, पण ते साध्य ठरले का? काय बोलाल?
एक नंबर झालाय. म्हणजे जो आम्हाला या किमतीमध्ये मिळले, आता याची डबलनी किंमत आहे, डबल टिबलनी किंमत आहे याची.
बरोबर, म्हणजे मागणं झालंय का?
मागणी झालेली, आम्ही दिलं नाही.
बरोबर आहे. बघा मित्रांनो, आत्ताच्या घडीला मला वाटतं डावीला खूप जास्त गती लावतोय, पब्लिकला ठाम पलतोय, दोन्ही रस्त्यात पब्लिक पलतो ना, आणि ठाम पलणारा.
पाच लाखाला मागणी झाली होती. दोन्ही रस्त्यात पब्लिकच बोलतोय, दोन्ही रस्त्यात पब्लिक.
बघा, प्रत्येक गाडा मालकाची अशी इच्छा असते की पब्लिकचा एक वासरू किंवा एक बैल त्याच्या दावणीला घडावा.
हा स्टाम
कारण मुंबई बिंजोर म्हटली की पब्लिकचा विषय येतो आणि पब्लिकचा विषय म्हटला की त्या पब्लिकला तोडून किंवा चिरून पळणारा बैल पाहिजे. आणि आदातमध्ये किंवा दुसरा होता ना त्यावेळेला घेतला, आता किती आहे?
दुसरा होता, आता चौसा झालाय.
चौसा झाला. बघा, चौशा वयामध्ये आज पब्लिक कापतोय तो आणि तो गुलाल मिळवतोय. आज कोणासोबत दोन गाड्या झाल्या?
पनवेलवाल्यांसोबत होत्या.
बरोबर. आणि सोबत कोण पळाला याच्या?
रायफल पल्ली,
रायफल कुठला?
आदेची रायफल.
आधीकरांची रायफल आणि लक्षा.
लक्ष
आणि मग काही दिवसापूर्वी पूर्वीपासून मी बघतोय तुमच्या गावचा अंजीर आणि लक्षा ही गाडी खूप जास्त पळाली आणि खूप गुलालांचे मानकरी झालेली आहे. काय बोलाल?
लक्ष आणि अंजित तीन चार गुलालाची मानकरी झाली गाडी.
बरोबर आहे. हे कोणी नियोजन केलं आजच्या या गाडीचा?
भूषण खरट त्यांनी आणि आवी ड्रायव्हर.
आवी ड्रायव्हर. आणि मला वाटतं कायम गाडी पळवण्यासाठी आवी ड्रायव्हरच असतात ना?
आवीच असतो.
बरोबर आहे. लक्षाने तुमचं जो नाव आतापर्यंत बघा, आता प विक्री खरेदी झाल्यानंतर पहिलीच मुलाखत होत आहे. काय वाटतं भविष्य, काय वाटतं? कारण आपण ज्या वेळेला बाईट घेतली ती त्यावेळेला तुम्ही सांगितलं की मुंबईला एक नाव करणार आमचा, आणि तो करतोय. काय वाटतं तुम्हाला?
जेवढं सांगू तेवढं कमीच आहे लक्षाबद्दल. लोकांना तर माहिती आहे, लोक तर मला बोतलेले आहेत आतमधूनच पलवायचा, पण मी काय त्यांचं ऐकलं नाही. मला ड्रायव्हरने आणि भूषणने सांगितलं पब्लिकने पलवायचा बैल, पब्लिकमध्ये पलेल बैल.
पब्लिकला पळतोय पण. आणि गाडी कुठल्या नावाने पळते पुन्हा एकदा सांगा, कारण
दोघांच्या नावात पलतो, कर्णिक अभिमन्यू फुलोरे आणि इवान सुनील शेठ म्हात्रे बाल.
बालगाव. आता ज्यांच्या दावणीतून आपण घेतला होता त्यांचं काही फोन बिन होतात का?
फोन कॉन्टॅक्ट चालू आहेत.
काय बोलतात ते? म्हणजे ते जे वासरू विकलं काय बोलतात?
आता दोन चार दिवसापूर्वीच फोन आलता, वस्तू इकून मी पस्तावलोय बोलते,
वस्तू देऊन त्यांना म्हणजे पस्तावा झाला.
पस्तावा झालाय.
बघा, एक कुठेतरी मला वाटतं तुमचं भाग्य आहे की तुम्हाला इतकी चांगली वस्तू मिळाली.
आता गुढीपाडव्याला पण लक्षावरती जाणार आहे पलायला.
या मालकाकडे जिथून घेतले तिथे जाणार आहेत.
गु- अ, गुढीपाडव्याच्या मैदानाला ना?
हम्म.
बरोबर आहे. आता मुंबईला नियोजन कोण करतं? तुम्ही सर्वजण करता का?
आई सगळी मंडळी असतात आमची. भूषण असतो, आवी ड्रायव्हर असतो, शैलेश असतो.
बरोबर आहे. आणि आणि मित्रांनो, मौलाचा वाटा असतो आपले पितांबर शेठ बघा पडद्याच्या मागे असतात, पण कुठेतरी त्यांचा पण एक मौलाचा वाटा असतो. आज लक्ष तुमचं नाव घडवतोय बघा, दोघं जणांच्या मिळून हा बैल आहे. याच्या पुढे तुमचा संबंध कसं राहणार? कारण जसं चर्चेत येईल अं, बघा चर्चेत आल्यानंतर आपले संबंध थोडे बिघडून पण जातात, पण तुमचं कसं राहतील?
असं काय ना, घरच्यासारखं संबंध राहणार आमचे.
आणि जसं भालगावचं नाव आज मला वाटतं भालगावामध्ये खूप सारी बैलं पळतात, अं, खूप अं, मला वाटतं नावाचा उं- नाव उंचावलेलं आहे भालगावचा. येणाऱ्या कालामध्ये भालगावचं भविष्य बनणार का, काय बोलाल?
शंभर टक्के होणार, शंभर टक्के.
आणि जी भालगावामध्ये काही बैलं पळतात, काय बोलाल त्यांच्याविषयी?
पलतात, सर्व चांगलीच पलतात बैल भालगावामध्ये.
चला आता दादांची जास्त आपण बाईट नाही घेऊ. अं, भरपूर दिवसानंतर पहिलीच बाईट घेतली आणि दादा आधी पण बाईट देत नव्हतं, पण कुठेतरी ज्यांच्या दावणीतून हा लक्ष आलंय त्यांचं मला वारंवार कॉल व्हायचं की त्यांची बाईट घ्या, कारण लक्ष कायम गुलालात असतो. आज दोन गुलाला झाली, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि पुढची वाटचाल पण चांगली राहो याच्यासाठी शुभेच्छा असतील.